नमस्कार, मी विशाल शिवाजी मुसमाडे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी एक सहा महिन्यापूर्वी दिपज्योती कंपनीचा हा स्लरी फिल्टर घेतलेला आहे आणि तो स्लरी फिल्टर आता सध्याला मी आमच्या डाळिंबाच्या बागेत वापरतो आहे. पेरूची बागेचे सात ते आठ महिन्यापूर्वी लागवड झालेली होती, तिच्यात वापरतो आणि दोन महिन्यापूर्वी आत्ता मी जे म, शेवग्याची लागवड केली त्या शेवग्याच्या लागवडीमध्ये वापरतो आहे. याच्या आधी एक वर्षापूर्वी मी माझ्या आंबा बागेसाठी आणि केळी बागेसाठी हा फिल्टर वापरलेला होता. आता हा दीपज्योतीचा फिल्टर का वापरायचा आणि आम्ही का घेतला हा, तर ह्या स्लरी वगैरे ह्या ज्या काय वापरत होतो ह्या स्लरी आम्ही आधी मॅन्युअली म्हणजे बॅरलमध्ये आम्ही बनवत होतो आणि माझं थोडं क्षेत्र जास्त असल्यामुळे मॅन्युअली आपल्या बॅरलमध्ये स्लरी बनवणं वगैरे हे थोडंसं क्लिष्ट काम होत होतं आम्हाला. आणि ज्या केमिकल फर्टिलायझरवरचा जो आमचा काही जो मॅक्झिमम खर्च होत होता, मोठ्या प्रमाणात जो खर्च होत होता, तो आम्हाला रिडक्शन करायचा म्हणून आम्ही ते बॅरलमध्ये स्लरी बनवून ह्या सगळ्या सोडण्याचं काम करत होतो. परंतु स्लरी बनवणं, रोज ते हलवणं, त्याच्यानंतर फिल्ट्रेशन करणं, फिल्ट्रेशन करून ड्रिपमधून सोडणं, या गोष्टी त्यातून काही शक्य होत नव्हत्या. मग आमचा असा शोध चालू होता की आम्हाला असा फिल्टर हवा होता की आम्ही आमचं जे क्लिष्ट काम होतं हे स्लरी बनवण्याचं, हे आम्हाला त्यातल्या त्यात सोपं कसं करता येईल. स्लरीचे रिझल्ट खूप चांगले होते, परंतु कामातून आम्हाला काम कसं कमी करता येईल म्हणून आम्ही ते नेटवर सर्च करत असताना आम्हाला जीव दिपज्योती कंपनीचा हा फिल्टर सा मिळाला. यूट्यूबवर आम्ही आधी स त्यांचा रिसर्च केला, त्यानंतर आम्ही तिथं प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या फिल्टरची पाहणी केली आणि ज्यावेळेस पाहणी केली त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की फिल्टरमध्ये स्लरी बनवणं, स्लरी बनवण्यानंतर पाचव्या दिवशी आपल्याला मिळणं आणि ते फिल्टर असल्यामुळे आम्हाला ते ड्रीपमधून सोडणं हे शक्य झालं होतं. दुसरी गोष्ट अशी झाली का हा फिल्टर ज्या पोस्ट वर्क आपण ज्याला म्हणतो, म्हणजे फिल्टरचं आपण हे जीवामृत काढल्यानंतर आपल्याला जे काही साफसफाईची कामं होती ती साफसफाईची कामं मात्र याच्यामध्ये एकदम सोपी होऊन गेलेली होती. माझा आता एकच लेबर आहे जो दोन हे फिल्टर करतो. हे मी बाराशे बाराशे लिटरचे जे दोन फिल्टर घेतलेले ते दोन दोन ठिकाणी आहे आणि तो एकच माणूस ऑपरेट करतो. स्लरी म्हणजे पूर्ण तयार करण्यापासून सोडण्यापर्यंत. म्हणजे याचा फायदा असा झाला की आमचं जे क्लिष्ट काम होतं ते तर कमी झालं, पण त्याच्या मागचा जो लेबरचा जो आमचा खर्च होता तो पण कमी झाला. कारण की चाळीस एकर शेतीला आता मी जे काय वापरतो तो एक माणूस माझं हे सगळं युनिट हँडल करतो. दुसरी गोष्ट, आम्हाला आता पाचव्या दिवशी स्लरी मिळाल्यामुळं आता आमच्या सर्व तुम्ही आता याच्यामध्ये बघा की शेवगा पीक असेल, डाळिंब पीक असेल, याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा रिझल्ट मिळालेला आहे.
हा जो आपला दीपज्योतीचा बाराशे लिटरचा माझा स्लरी फिल्टर आहे, याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो का जेणेकरून शेतकऱ्यांच्या ती लक्षात येईल का हा स्ल स्लरी फिल्टर वापरणं किती सोप्या पद्धतीने आपण याच्यामध्ये स्लरी बनवू शकतो. आता याच्यामध्ये तुम्हाला इथे आउटलेट दिलेलं आहे, इथलं फ्लश वॉल दिलेला आहे, इथं खाली जे दिलेलं आहे हे आउटलेट, हे आपण इथं एक आउटलेट दिलेलं आहे त्यांनी, हा इथं फ्लश वॉल दिलेला आहे, इथं आपल्याला स्लरी काढण्यासाठी आउट आउटलेट दिलेलं आहे आणि इथं त्यांनी स्टरर दिलेला आहे आणि हा त्यांचा संपूर्ण हा बाराशे लिटरचा टँक आहे. त्यानंतर त्यांनी हे जे काही डिझाईन केलेलं आहे याच्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सोपं पडण्यासाठी किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी त्यांनी इथं व्हील पण दिलेले आहे. आता हे व्हील व्हील अतिशय उपयोगी पडतात, कारण की हे युनिट जर आपल्याला एका क्षेत्रातून दुसरीकडे शिफ्ट करायचं असेल किंवा एका जागेवरून दुसरीकडं नेण्यासाठी ह्या व्हीलचा आपण वापर करतो. त्याच्यानंतर <clears throat> ज्यावेळेस आपण याच्यामध्ये शेण, गोमूत्र, बेसन, गूळ हे कालवतो आणि आपल्याला ज्यावेळेस याला दिवसातून तीन तीन वेळेस हलवण्याची वेळ येते, तर आज यांनी स्टरर इतका सुंदर प्रकारे डिझाईन केलेला आहे का आपण एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे दोन बोटामध्ये तुम्ही असं घेऊन पूर्ण बाराशे लिटर पाण्याचं हे आपण हलवू शकतो. आता याच्यामध्ये पहिली प्रक्रिया अशी की आम्ही याच्यामध्ये शेण, गोमूत्र, बेसन आणि जी गुळ पावडर आहे हे आम्ही आमच्या ज्या जे काही त्यांनी सांगितले त्या प्रमाणात आम्ही ते याच्यामध्ये मिसळून घेतो. मिसळून घेतल्यानंतर आम्हाला याच्यातून पाचव्या दिवशी आम्हाला फायनल जीवामृत मिळतं. पण या पाच दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे दिवसातून तीन ते चार वेळेस हे संपूर्ण हलवणं गरजेचं असतं आणि ते हलवण्यासाठी आम्ही या स्टररचा वापर करतो आणि या स्टररमुळं पूर्ण बाराशे लिटरचं जे काय आपलं हे आहे द्रावण तयार केलेलं आहे ते आपण अतिशय उत्कृष्ट प्रकारे हलवू शकतोय. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपलं हे द्रावण तयार होईल त्यावेळेस ते आपण <clears throat> outlet, आम्ही आता आउटलेटचं कनेक्शन आम्ही मोटरला देऊन आमच्या डायरेक्ट फिल्टरजवळ जोडलेलं आहे. त्याच्यामुळं काय होतं, आम्हाला डायरेक्ट फिल्टरमधून आमच्या इथलचं जेवढं काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये आम्ही ते ड्रीपद्वारे सोडतो. दुसरी गोष्ट, आम्हाला ज्यावेळेस टँक पूर्ण आमचा खाली होतो आणि आम्हाला ज्यावेळेस टँक स्वच्छ करायचा असतो, जे काही त्याच्यातून उरलेलं जे चोथा वगैरे असतो थोड्याफार प्रमाणामध्ये, तर तो आम्ही फ्लश आउटलेटमधून काढून घेतो. विशेष म्हणजे त्यांनी इथं सुद्धा इथं आपल्याला एक जाळी दिलेली आहे. ज्यावेळेस आपण शेण वगैरे कालवतो तर त्यावेळेस ते त्याच्यात टाकतो आणि पाण्याने घुसळलं की जे त्याच्यातून जे काही दगड माती थोडेफार जे काही हे असतील ते आपण बाहेर काढतो. त्याच्यात फिल्टरला दोन डबल फिल्टर दिलेला आहे. डबल फिल्टर दिल्यामुळं गेल्या एक वर्षापासून मी एक ऑब्झर्वेशन केलं की माझं कुठल्याही प्रकारचं ड्रीप चोकअप झालेलं नाही. त्याच्यामुळं एकदम आता एका बॉटलमध्ये पण मी ते काढून घेतलेलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी की जे आपण फायनल आपल्याकडून जे जीवामृत मिळतं त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं ड्रीप चोकअप होणं वगैरे या समस्या काही त्याच्यातून येत नाही.
मी जी काही.
तुम्हाला फिल्टर फिल्टरविषयी माहिती दिली तर त्या फिल्टरमधून जे काही जीवामृत येतं ते आपण आता या बागेला, म्हणजे ही माझी संत्र्याची आणि पेरूची बाग आहे आमची, संत्रा हा सोळा बाय दहावर आम्ही प्लांटेशन केलेला होता. परंतु संत्र्याचा असा विषय आहे की संत्रा मला एक तीन चार वर्षापर्यंत मला संत्र्याचं पीक काय धरता येणार नव्हतं. मग पाच बाय पाचवर आता आम्ही हा पेरू लागवड केला. एक जुलै दोन हजार चोवीसची लागवड आहे आमची आणि हा पाच बाय पाचवर पेरू डेव्हलप केला. आता पेरूला सुद्धा काय झालं, पेरूला आम्ही कुठल्याही प्रकारचे बेसल डोस वगैरे कुठल्याही अजून काही वापरलेले नाही आहेत, कारण की आता ह्यावेळेस तर आम्ही काय पेरू धरणार नाही आहे किंवा त्याच्या आधी आम्हाला ग्रोथ करून घ्यायची आणि नंतर आम्हाला पेरू आम्ही धरणार आहे. तर एक अजून सहा महिने याची वाढ झाल्यानंतर आम्हाला तो पकडायचा आहे. परंतु मला एक दाखवायचं आहे की याला कुठल्याही प्रकारचा आपण बेसल डोस वगैरे काय आत्तापर्यंत कुठला वापरलेला नव्हता, परंतु याला फक्त कंटिन्यू जी काय आपला स्लरी युनिटमधून स्लरी तयार होती त्या स्लरीवर हा जो काय आत्ताचा तुम्हाला डेव्हलप दिसते, म्हणजे आणताना आम्ही ट्रेमधले रोपं आणलेले होते आणि ते ते आता हा सहा ते साडेसहा महिन्याचा जो काय प्रवास झालेला आहे या झाडाचा तो आता हा तुमच्यासमोर आहे. म्हणजे म्हणजे इवन त्याला आता फ्रुटिंगची सुद्धा फ्लावरिंग होऊन फ्रुटिंगसुद्धा तुम्हाला दिसेल इथे, म्हणजे फळधारणासुद्धा कुठल्या थोड्याफार प्रमाणात आपण हे काढून टाकणार आहे. फक्त दाखवायचं हे की हे फक्त आज आहे ना जीवामृतच्या याच्यावर आता आपली डेव्हलपमेंट चालू आहे. याच्या व्यतिरिक्त याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खते किंवा बाकीचे कुठलेही खते टाकलेले नाही आहे. झाड लावताना फक्त थोड्याफार प्रमाणात आम्ही शेणखताचा वापर केलेला होता. त्या पलीकडे अजून या बागेला आपण कुठल्याही प्रकारची खते वापरलेली नाहीत आणि जो काही रिझल्ट आहे हा तुमच्या समोर आहे. आता तुम्हाला त्या याच्यानंतर आम्ही शेवग्यामध्ये पण दाखवतो. आज साठ दिवसाचं शेवग्याचं रोप होतं. आता तुम्हाला आता मी पेरूच्या बागेला जे आपण सोडत होतो त्याच्यानंतर आता हा आमचा शेवग्याचा प्लॉट आहे. या शेवग्याच्या प्लॉटला सुद्धा आता आम्ही फक्त स्लरीवरच आत्तापर्यंत आणलेला आहे. एकोणावीस नोव्हेंबरची ही लागवड आहे शेवग्याची, म्हणजे आज एकसष्ट दिवसाची झाडं झालेली. एकसष्ट दिवसाचे आम्ही आता तुम्हाला दाखवायचं हे तात्पर्य की हे झाड आता याच्यापेक्षा छोटं होतं. याच्यामध्ये हे बॅगिंग आम्ही कशासाठी ठेवलेल्या होत्या, शिल्लक गॅप फिलिंगसाठी ठेवलेल्या होत्या, परंतु हे झाड आम्ही लावलेलं होतं आणि हे आता आम्हाला एकसष्ट दिवसात हा रिझल्ट भेटलेला आहे. एकसष्ट दिवसात हाच रिझल्ट नाही, आमची शेंडा खुडणी पण आहे ना आता साठाव्या दिवशी म्हणजे काल पूर्ण झालेली आहे. हा सगळा हे काडीची जी पोसण्याची वगैरे याला कुठल्याही प्रकारचा आपण आत्तापर्यंत केमिकल फ फर्टिलायझरचा आत्तापर्यंत तरी वापर केलेला नाही. आणि याच्यामध्ये जे काय आता टरबुजाची लागवड झालेली, टरबुजाला जे सोडल्यानंतर याला मिळेल तेवढं सोडलं तर स्पेशल आम्ही शेवग्यासाठी कधी काही वापरलेली नाही स्लरी. याच्या आधीसुद्धा आमचे शेवग्याचे प्लॉट होते, पण त्यावेळेसच्या प्लॉटमध्ये आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये आम्हाला बऱ्यापैकी चांगला फरक जाणवतोय. आणि हा काय शेव शेवगाची लागवड आपण केलेली होती, ही संपूर्ण शेवगा लागवड आपण ही मल्चिंग पेपरवर करून घेतलेली होती. परंतु आता कितीही नाही म्हटलं, कशी जरी शेवग्याची लागवड असेल तर आपल्याला एक सात ते आठ महिन्याचा त्याला पहिला बार धारण्यासाठी तो टाईम जाणारच होता. मग त्याच्यामध्ये आम्ही इंटरक्रॉपिंग म्हणजे आंतरपीक म्हणून इथं टरबुजाची लागवड केलेली होती. आज हा टरबुजाचा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसाचा आमचा प्लॉट झालेला आहे. सीजनेबल आम्ही टरबूज आणि खरबुजाची आंतरपीक म्हणून मी दरवर्षी लागवड करत असतो.
परंतु आता ह्या गेल्या वर्षापासून आम्हाला आता तुम्ही बघा अठ्ठेचाळीस एकोणपन्नासाव्या दिवशी तुम्ही ना सेटिंग बघा, फक्त ही सेटिंग अतिशय व्यवस्थित प्रकारे सेटिंग झालेली आहे टरबूजाची. आणि ठीक आहे, टरबूज आता हा जो आत्तापर्यंत आला आहे हा काय शंभर टक्के आम्ही म्हणत नाही का हा जीवामृत किंवा ह्या युनिटवर आला आहे, परंतु रासायनिक खतांचे द जो आम्हाला मात्र आम्ही शंभर टक्के वापरत होतो तो आता आम्ही साठ चाळीसवर आणलेली. आणि याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून आता पुढच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये म्हणजे थोडक्यात आमचा हा रासायनिक खतांवरचा जो खर्च आहे हा कमीत कमी या वर्षीला तरी तीस ते चाळीस टक्क्यांनी आमचा कमी झालेला आहे. आणि रिझल्टसुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. जे आपल्याला जी चकाकी जी क्वालिटी पाहिजे फळांची तर ती आज आपल्याला यातून मिळालेली आहे.
ते कोण त्या बाजूला शेवग्याच्या तिकून आणि तेव्हा तिथे फुलं जास्त.
हे बघ, एकदम चकाकी आहे फळांना.